नमस्कार माझ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, इयत्ता सहावी ते आठवीकरिता टी ई टी परीक्षा घेण्यात आलेली होती आणि सामाजिक शास्त्र विषयाची ही अंतिम उत्तरसूची मराठी माध्यमासाठी आहे. सर्वांनी एकूण एक ते एकशे पन्नास प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी चेक करून घ्या. एक पासून आपण जर पाहिलं तर तीसपर्यंतचे प्रश्न हे मराठी माध्यमासाठी मराठी विषयाचे होते. त्यानंतर एकतीसपासून आपण जर पाहिलं तर साठपर्यंतचे जे प्रश्न होते ते इंग्रजी विषयाचे होते, ते सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असतील. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र एकसष्टपासून तर नव्वदपर्यंतचे जे प्रश्न होते ते बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राचे होते. त्यानंतर पुढे आपण जर विचार केला तर जो महत्त्वाचा तुमचा जो मेन सब्जेक्ट आहे इतिहास व नागरिकशास्त्र, एक्क्याण्णवपासून प्रश्नांची उत्तरं होती. व्यवस्थितपणे तुमचे कोड पहा, ए बी सी डी असे कोड तुम्ही व्यवस्थितपणे चेक करून तुमची उत्तरं चेक करा. एक्क्याण्णवपासून आपण जर पाहिले तर एकशे वीसपर्यंतचे प्रश्न हो इतिहास व नागरिकशास्त्रासाठी होते. त्यानंतर भूगोल विषय जर पाहिलं तर एकशे एकवीसपासून तर एकशे पन्नासपर्यंत भूगोल विषयाचे प्रश्न होते. त्यामुळे व्यवस्थितपणे हे दीडशेच्या दीडशे प्रश्न तुमच्यापर्यंत या ठिकाणी उत्तरसूचीच्या माध्यमातून पाठवलेले आहेत. याची पी डी एफ आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती देखील मी पाठवलेली आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर सर्वांनी नक्की चेक करा. सर्वांना all the best. Thank you so much.